Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सदलगा नगरपंचायतीच्या वतीने जनजागृतीसाठी स्वच्छ भारत अभियान योजनेचा उपक्रम. चिकोडी तालुक्यातील सर्वात मोठे शहर म्हणून ओळखले जाते. या शहराची लोकसंख्या सुमारे 35 ते 40 हजार असून येथील नगरपंचायत कार्यालयाने शहरातील शैक्षणिक संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना जनजागृती मार्गदर्शनासाठी स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत शैक्षणिक उपक्रमातून प्रबोधन करण्यासाठी रांगोळी स्पर्धेचे आयोजन केले होते. त्यातून सुका कचरा, ओला कचरा, प्लॅस्टिकमुक्त शहर याविषयी स्पर्धेचे विषय देऊन रांगोळी रेखाटन करण्यास सांगितले होते. त्याचबरोबर शहरातील आठवडी बाजारामध्ये भाजीपाला विक्रेत्यांना स्वच्छ अभियान अंतर्गत मार्गदर्शन करण्याकरिता सुका कचरा व ओला कचरा कोणत्या पद्धतीने जमा करावा व त्यासाठी नगरपंचायतीमार्फत डस्टबिनचे वाटप करून सर्वांना प्लॅस्टिक पिशव्या ग्राहकांना देण्यावर निर्बंध घालण्यात आले आणि स्वच्छ भारत अभियान, प्लॅस्टिक मुक्ती अभियान याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. हे मार्गदर्शन शिबिर मुख्याधिकारी शिवानंद भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिकेचे अधिकारी PB Gardal यांनी आणि त्यांचे सहकारी गवंडी कृष्णा माळगे, संतोष कुरणे, प्रकाश माळगे, महावीर माळगे, अमोल माळगे यांनी सहभाग घेऊन आठवडी बाजारातील विक्रेत्यांना या स्वच्छ भारत अभियानाचे महत्त्व समजावून सांगितले. या स्तुत्य उपक्रमाचे आठवडी बाजारातील सर्व विक्रेत्यांनी व ग्राहक नागरिकांनी कौतुक केले. स्वच्छ शहर, सुंदर शहर राखणे हे खरोखरच निरोगी व आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी किती महत्त्वाचे आहे, याबद्दल नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी मार्गदर्शन केल्याने सर्वत्र नगरपालिकेचे कौतुक होत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी सदलगाहून अण्णासाहेब कदम.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.